खा खा काय मेल्यातच तुम्हाला कवर मांडावर राव राव खायला तरी. हिरबळ चित्राबांना खायला घातलं तरी कमीच पडत आहे. काय खरं नाही बाय. हिचं झालं का नाही अजून? अगं बायड्याच काय करते का घरात? अण्णा भाकर बिकर. अरे देवा देवा, काम करून आले तरी अजून घराच्या बाहेर सुद्धा येईना बाया. बायड्या हो.
काय म्हातारी, काय ग सारखं सारखं ओरडत राहती?
अगो बाय, अगं मला भूक लागली.
भूक लागली? काय काम करते तू असं भूक लागती लगेच?
हा, अगं नाही काम केलं तर पोटाला नको काय? काम करून तू नाही म्हणती.
हम्म बरं थांब जरा.
अगं दे की तुकडा. हाय बाया, अगो बाय, अशी कशी देते म्हातारीच्या मागल्या बाप.
घे. कशी देते म्हणजे? खाय गपचीप. दिले ना सुखात, खात जाऊ जरा.
अगो बाया. पाणी सारं आपटून दोपटून सारं कसतान त्याच्यातून काय आणलंय पाणी कसं प्यावं माणसाने.
तेवढं तरी दिले, बाकीच्या म्हाताऱ्याला तेवढं भेटत नाही.
आणि ही भाजी काय केली का अशी?
काय केली? दिले ना खायला, गपगीळ ना मग.
हा हा. अगं बळच घर निघल्यावर नको ना तसं करू मला. सासू आहे मी.
हा, मग काय करू मी? काय काम करते तू असं रोज खायला खायला लागत?
काय काम करते म्हणजे बिगर काम केल्याशिवाय वेळ गेलाय काय झाले काय एवढं? ही दुपारची सावली कल्ली कशी?
कलू दे, खायते दिले ना हे गप खाय, बोलू नको बाकीचं.
हा,
चर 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 चर.
अरे देवा, काय रे खरं नाही.
हम्म काही खरं नाही. काम कराय काय होतं काय माहिती.
अगं आता हे कोरडी भाकर चावण का तरी काय कालून केलंय तो?
काल कुठं चटणी दिली.
कमून दिला हे ठोंबरा?
कोण दिलं मग? वरडत राहते ना सारखे सारखे, दे खायला दे खायला, खा.
म्हणून माझ्या मड्यावर आणले होय असं ठोंबरा.
बाई खाय ग खाय ग गुमान खा, नाही तेवढं एक घेणार नाही, कुत्र्याला घाली ते मग.
अगं उलशी तरी भाजी करायची अगं.
बाई खाई ये, तुळशीत भाजी करायची. कायला भाजी लागते ग? म्हातारा माणसानं जरा गप खावा, दिलं तेच खावा.
अगं बाई, म्हणजे म्हातारा मनुष्य बळच घर निघल्यावानी काय? हा, कालून नाही पुरतं काय नाही.
मग काय?
आणि भाकर मोडानं वाळून गेली अगं, शिळी भाकर वाटतंय.
हा मग शिळीची ती. रात्री मी गेले होते पार्टीला, मग उरली मग रात्रीची, खा तीच.
तू तुझ्या वाट्याची उरली शिळी भाकर मला वय मग.
हा मग कोण खाईन, कोण खाईन दुसरं?
भया काय देवा.
हम्म काय द्यावा काय नाही, दिलं तेच खावा.
आई ते पिठावर एका वड्या आली तर आली आणि माझ्या मड्यावर शिळी भाकर देते.
म्हातारे लय बोलू नका बर का.
मी सांगन ना माझा लेक आल्यावर मग.
हम्म सांग काय सांगायचं, मी पण पाहते काय सांगते काय नाही.
हा हा काय पाहते दिसन मला बी. म्हशीला शिंग मोरच आहे तर मागं नाही तर म्हातारीच्या मड्यावर शिळी भाकर आणली आणि कालवण नाही ठोंबरा आणलाय. कशा ठोसा मारा शिळ्या भाकरीने.
म्हातारे दिलंय तेवढं गप खा.
अगं चावत नाही शिळी भाकर. बघ बरं तो की मोडाना सुद्धा कशी खाऊ ग. काय बाई कसे खाऊ बाई शिळी भाकर म्हातारीच्या मड्यावर दिली. सांगणार आहे नाही तरी मी लेकाला.
लेकाला काय सांगशील लेकाला?
हा मग हं.
मी थोडंसं नाटक केलं ना <laughs> तरी तो माझ्या शब्द पुढं नाही, कळलं ना?
नाटक केलं म्हणजे
म्हणजे मी थोडंसं रडले बिडले ना तरी त्याला लगेच असं पगळून जातो बिचारा.
म्हणजे बायकोशीच बा झाला आई बहीण कोणाची आणि बायको माझी गुणाची नाही का शिमडी बायको असली तरी.
हा मग असंच पाहिजे
आणि आईच्या मड्या हे असलं काय मग.
बाई. म्हातारी तुला किती वेळा सांगू ग, दिलंय तेच खाय ना आपलं गप, कशाला बाकीचं बोलती?
हा
खा, खायचंय का नाही तुला?
नाही खायचं बाय मला, तूच खा.
नाही खायचं घे घालते कुत्र्याला, राहत तशीच मग.
घाल कुत्र्याला.
नाही तर नाही
राहीन बघ ना लोक आल्यावर तशीच राहते का लोक देतोय मला.
तो काय करणार काय?
काय करणार आहे म्हणजे त्याला जन्म दिलाय काय करणार म्हणजे तू कोण सांगणार.
हम्म.
हुशाला असली घाली ती भाकर आणि तुकडा म्हातारीच्या मड्यावर कास्ताना आणलंय सारं पाण्यात. धर धर तुझं पाणी बी ढोक टोपली तुझ मला नको काही खा खातोच बघ मग लोक आल्यावर
तेवढं झाडून घे करीत
झाडतो तुझ्या हाताखाली मी मोल करी.
एवढं एवढं म्हातारं पण किती नाटकं ग बाया त्याच्यात. मूर्ती काय ते कुत्र्याला चाव तमाशा.